आठ दिवसाच्या विश्रांतीनंतर नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये पावसाने पुन्हा संततधार सुरुवात झाली. त्यामुळे सोयाबीन, तूर, कापूस या पिकांना जोरदार फटका बसलेला आहे. नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये पुन्हा संततधार पावसामुळे अनेक घरांची पडझड झालेली आहे. तर पानबसन शेतांमध्ये पाणी साचल्याने पिके जळून गेली आहेत. आठ दिवसाच्या पावसाच्या उघाडानंतरही जमिनी ओल्याच आहेत. त्यात पावसाने पुन्हा सुरुवात केल्याने मशागतीची कामे पुन्हा खोळंबलेली आहेत. बैलजोड्यांची संख्या अगोदरच कमी झाल्याने डवऱ्यांच्या पाळ्या पाहिजे तशा बसल्या नाहीत. तणनाशकाचा असर महिनाभरानंतर कमी झालेला आहे. त्यामुळे शेतामध्ये नवीन तण उगवून पिकाला व्यापून टाकत आहे. तण खाते धन ही शेतकऱ्यांची म्हण असून तणाचा बंदोबस्त करणे हे शेतकऱ्यासमोर नव्याने आव्हान ठरले आहे. शेतकऱ्यांना पुन्हा तणनाशकाचा खर्च करण्याची वेळ येऊ शकते. मागील आठवड्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीचे अद्यापही पंचनामे करण्यात आलेले नाहीत. सरकारचाच ठावठिकाणा नसल्याने शेतकऱ्यांना कुणीही वाली उरलेला नाही. अतिवृष्टीच्या नुकसानीबाबत पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याबाबत तातडीने कार्यवाही करावी व ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.